आई ही लेकीला घराच्या अंगणामध्ये घास भरत होती आणि तितक्यात लाईट गेली आणि घात झाला. आईच्या डोळ्यादेखत काळजाच्या तुकड्याला बिबट्यानं. नेमकं या चिमुरडीसोबत असं भयंकर काय घडलं? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या @sasbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातून एक हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आलेली आहे. या घटनेत आईच्या डोळ्यादेखतच बिबट्याने उचलून नेल्याची घटना घडलेली आहे. रात्रीच्या वेळेस लाईट नसल्याने बिबट्याने चिमुरडीवर हल्ला करत तिला शेतात फरफडून नेलं. त्यानंतर तिच्यावर हल्ला करत तिचा जीव घेतला. बिबट्याच्या हल्ल्यात प्राण सोडलेल्या मुलीचं नाव. या घटनेनं कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. शिरूर तालुक्यातील पिंपळसुटी येथे ही घटना घडली. आईच्या समोरच 4 वर्षीय चिमुकल्या लेकीवर बिबट्यानं हल्ला करत फरफडत नेल्याची घटना समोर आलेली आहे. घराच्या अंगणामध्ये लेकीला जेवण भरवत असताना विद्युत पुरवठा खंडित झाला. त्याचवेळी घराशेजारी बिबट्या हा दबक्या पावलांनी लपून बसला होता. यावेळी बिबट्यानं अचानक त्या मुलीवर झडप टाकत तिला शेतामध्ये फरफडत नेलं. विशेष म्हणजे आईच्या डोळ्यासमोरच बिबट्याच्या या हल्ल्याचा थरार घडला होता. यावेळी आईने मुलीला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण तो निष्फळ ठरला. बिबट्याने त्या चिमुकलीला शिकारीच्या हेतूने शेतात फरफडत नेऊन तिचा जीव घेतला. यावेळी स्थानिक नागरिकांच्या मदतीने मुलीचा शोध घेण्यात आला असता जवळजवळ 2 तासांनी तिचा शोध लागला. मात्र तोपर्यंत मुलीने प्राण सोडले होते. बिबट्याच्या हल्ल्यात या 4 वर्षीय मुलीने आपला जीव गमावला. यामुळे नागरिक देखील संताप व्यक्त करत आहेत. शिरूर तालुक्यात मागच्या 2 महिन्यापासून बिबट्याची हल्ल्याची ही तिसरी वेळ आहे. त्यामुळे आता बिबट्याचा तातडीने बंदोबस्त करण्याची मागणी जोर धरते. अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या @sasbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील.